भारत विद्यालयातील उपमुख्याध्यापक श्रीयुत मल्लेकर सर आणि भारत विद्यालयातीलच शिक्षक श्रीयुत मिलिंद कुलकर्णी सर यांच्या सहकार्याने एक छोटीशी आपल्याला नाट्यछटा इथे बघायला मिळेल. परमपूजनीय अण्णास्वामी यांच्या जीवनचरित्रावर आधारित हा एक उपक्रम कालच अंबरीश महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या अकोल्यामध्ये पहिल्यांदा होतोय. आतापर्यंत आश्रमामध्ये अशा प्रकारचा एक उपक्रम व्हावा अशी इच्छा होती आणि याची संकल्पना योगायोगाने आमच्या मनामध्ये इच्छा चालू होती आणि आदरणीय राजेश्वर दिदी राजेश्वरी दिदी वहिनी यांचा फोन आला की भाऊजी आपल्याला एक महाराजांच्या चरित्रावर
सर, तू उभं कुठे राहायचं?
इथे
प्ले करायचा विचार.
नाही नाही थांब, ते सांग.
या साम्प्रतञ्चोद्धतदैत्यतापितै रस्माभिरीशा च सुरैर्नमस्यते। या च स्मृता तत्क्षणमेव हन्ति नः सर्वापदो भक्ति विनम्रमूर्तिभिः।
जय जगदंब. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा काळ. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्री क्षेत्र सोनई येथे ओमभट नावाचे धार्मिक व तपस्वी साधक राहत असत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम ओम नमः शिवाय. श्री क्षेत्र सोनेश्वर मंदिरातील त्यांच्या साधनेमुळे नित्य शेषराज येऊन सोन्याची मोहर त्यांच्यापुढे ठेवीत असत. एके वर्षी आपला मुलगा गंगाधरकडे सोनेश्वराची नित्यपूजा सोपवून ओमभट त्र्यंबकेश्वराची प्रतिवार्षिक वारी करण्याकरिता गेले. इकडे नित्य उपासना करीत असता गंगाधराला मोह सुटला. शेषाला मारून टाकले तर त्याच्या पोटात आपल्याला खूप मोहरा मिळतील अशा विचाराने शेषाला मारायला गेला असता शेषानेच त्याला दंश केला. गंगाधर तेथेच मरण पावला. शेषाच्या शापामुळे पुढे सात पिढ्या फक्त एकच दत्तक पुत्र जिवंत राहत असे. सातव्या पिढीतील श्री लक्ष्मणराव व त्यांच्या पत्नी सौ राधाई हे नित्य उपासनेत लीन असलेले दाम्पत्य. त्यांच्यासोबत राधाईंची बहीण गोदाई या सुद्धा राहत असत. त्यासुद्धा अत्यंत धार्मिक वृत्तीच्या होत्या. राधाईंची दररोज पिंपळाची उपासना होती. एके दिवशी उपासनेनंतर राधाईंना संचारात दृष्टांत झाला. आता एकच मुलगा दत्तक घ्या. तो मुलगा योगी तपस्वी असेल. त्या मुलाच्या पोटी घराण्याचा कुलाचा उद्धार करणाऱ्या एका महापुरुषाचा जन्म होईल व शापातूनही मुक्ती मिळेल. दृष्टांताप्रमाणे लक्ष्मणरावांनी परिचित अशा डोकरस घराण्यातील कृष्णाला दत्तक घेतले. वृत्तबंध संस्कारानंतर कृष्णाला नाशिक येथे गुरुकुलात शिक्षणाकरिता पाठवण्यात आले. तेथे वेद, वेदांग, ज्योतिष्य व योगादिशास्त्र पारंगत होऊन कृष्णा स्वगृही परतला. यज्ञयाग, पूजापाठ, शेती व दुकान सांभाळू लागला. यथाकाली त्याचा विवाह सच्छील व धार्मिक अशा द्वारकेसोबत झाला. पुढे निसर्गाच्या अवकृपेमुळे दोन वर्ष दुष्काळ पडला. पूजापाठ, शेती, दुकान चालेनासे झाले. त्यायोगे कर्ज वाढले. राधाईंनी दिलेल्या दागिन्यातून कर्ज फेडले. आता राधाईंनी सांगितले, यापुढे केवळ पारमार्थिक आचरणाद्वारे भगवतादी प्रवचने करून जे प्राप्त होईल त्यावर उदरनिर्वाह करावा, आपली साधना उपासना सुरू ठेवावी.
याप्रमाणे प्रपंच सुरू असता कृष्णानंद व द्वारकाबाईंना त्र्यंबक व अनुसूया अशी दोन अपत्ये झाली. पूर्वी राधाईंना झालेल्या दृष्टांतानुसार कृष्णानंदाच्या चिंतनातून जणू भगवतीस प्रार्थनाच सुरू असे. प्रापंचिक सर्वसामान्य जनांना त्यांच्या अडीअडचणी निवारण करीत भागवत प्राप्तीचा सुलभ असा मार्ग दाखवणारा लोककल्याण व लोक उद्धार तपस्वी असा सत्पुरुष आपल्या पोटी जन्माला येईल का? याच दरम्यान सौ द्वारकाबाईंना पुन्हा दिवस गेले. नऊ महिने नऊ दिवस भरत आले, प्रतीक्षा सरत आली. कार्तिक मास दिव्यांचा, उजळण्याचा, उजळून टाकण्याचा महिना. असे असंख्य भक्तांचे जीवन उजळून टाकण्याकरिता कार्तिक वद्य पंचमी तिथीला एका पावन व मंगलमय समयी सकाळी नऊ वाजून चोवीस मिनिटांनी एक दिव्य विभूती या भूतलावर अवतरली.
आ आ हरियाला रे हरियाला, हरियाला रे हरियाला, हरियाला रे हरियाला. हरियाला रे हरियाला, संत संगे ब्रह्मानंदु झाला, संत संगे ब्रह्मानंदु झाला. हरियाला रे हरियाला, हरियाला रे हरियाला, हरियाला रे हरियाला. हरि येथे रे हरि तेथे, हरि येथे रे हरि तेथे, हा हरि येथे रे हरि तेथे. हरि वाचुनी नाही रे ते, हरि वाचुनी नाही रे ते, हरि पाही रे हरि ध्याई, हरि पाही रे हरि ध्याई. हरि वाचुनी दुजे नाही रे, हरि वाचुनी दुजे नाही रे, हरियाला रे हरियाला, हरियाला रे हरियाला. हरि वाचे रे हरि नाचे, हरि वाचे रे हरि नाचे. आ आ हरि नाचे रे हरि वाचे रे हरि नाचे रे, हरि पाहता आनंदु साचे रे, हरि पाहता आनंदु साचे, हरि पाहता आनंदु साचे, हरि पाहता आनंदु साचे. हरियाला रे हरियाला, हरियाला रे हरियाला. हरि आदि रे हरि अंती, हरि आदि रे हरि अंती, हरि आदि रे हरि अंती. आ आ आ आ हरि आदि रे हरि अंती, हरि व्यापकु सर्वाभूती रे, हरि व्यापकु सर्वाभूती. हरि जाणा रे हरिवाना, हरि जाणा रे हरिवाना. हरि जाणा रे हरिवाना, बाप रखुमा देवी वरु राणा, बाप रखुमा देवी वरु राणा. हरियाला रे हरियाला, हरियाला रे हरियाला. संत संगे ब्रह्मानंदु जाणा, संत संगे ब्रह्मानंदु झाला. हरियाला रे हरियाला, हरियाला रे हरियाला रे हरियाला रे हरियाला.
कार्तिक वद्य पंचमीच्या दिवशी जन्मलेल्या या बाळाचे पाळण्यातील नाव हरी. पिता गुरु श्री कृष्णानंद स्वामींच्या मार्गदर्शनानुसार पारमार्थिक साधनारत राहत. श्री गुरुचरित्राची एकशे आठ पारायणे, साडेतीन वर्षांची गायत्री पुरश्चरणे, अकरा दिवस केवळ वायुभक्षण करून तर कधी अकरा दिवस जलामध्ये असे कलियुगी दुर्मिळ कठोर तपाचरण. त्यामुळे झालेले भगवती व श्री रेणुका मातेसह अनेक देवी देवतांची सगुण दर्शने. श्री सद्गुरू आज्ञेने झालेला अत्यंत दुर्मिळ व पूर्वी कधीही न ऐकलेला न पाहिलेला काया दग्ध मृत संस्कार, ज्यामध्ये साडेतीन तास नाळ्या बंद असा विधी. त्यानंतर झालेले हरिरानंदनाथ असे नामकरण. अखंड पायी भ्रमण, फक्त खाली पंचा वर उपरणे असा वेश. प्रपंचातून साधलेला परमार्थ हंस व भस्म दीक्षेनंतर झालेले योगीराज हंसतीर्थ स्वामी असे नामाभिधान. पण तरीही जनसामान्यांचे केवळ अण्णा, अण्णा स्वामी. आज अण्णा स्वामींची लोककल्याण व शिष्य कल्याणाची ही समर्थ परंपरा श्री सद्गुरू पीठाधीश परमपूजनीय श्री आप्पा महाराज यांच्या माध्यमातून अव्याहतपणे सुरू आहे. त्यांचे सुपुत्रद्वय पूजनीय श्री अंबरीश महाराज व पूजनीय श्री अनिरुद्ध महाराज हे बंधुद्वय आता ही परंपरा वृद्धिंगत करीत आहे.
त्यासाठी छान टाळ्या झाल्या पाहिजे.
जय जगदंब.
खरोखर आज म्हणजे धन्य झालो की हे सर्व बघितल्यानंतर मना म्हणजे अश्रू थांबेना अशी परिस्थिती झालेली आणि खरोखर खूप आनंद. लवकरच हा मी आज सर्वांसमोर जाहीर असं करतो की लवकरात लवकर दुसरा याचा नाट्यरूपी जो सोहळा आहे, दुसरी नाटिका लवकरच संभाजीनगरामध्ये हीच टीम, हेच सर पुन्हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. जय जगदंब. रेणुका माता की, राजाधिराज योगीराज हंस तीर्थ स्वामी महाराज की, सद्गुरु अप्पा महाराज की.
सरांना महाराजांचा प्रसाद अंबरीश महाराज देतील.
सर्व मंगल
सर्व शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. राजाधिराज योगिराज हंसतीर्थ स्वामी महाराज की जय. आहे श्रीयुत मिलिंद कुलकर्णी सर महाराजांचा प्रसाद आहे, तो स्वीकारतील. आणि मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. माता की जय. या सगळ्या बालकलाकारांना महाराजांच्या वतीने छोटीशी एक भेट प्रसाद वहिनी साहेब आणि महाराज देतील. उभे राहा आपण. माता की जय. सगळ्यांना सगळ्यांना मिळालं बाळांनो.
अजून एक महत्वाची सूचना, महत्वाची गोष्ट सांगायची राहिली. हे सर्व आज हा दोन दिवसीय सोहळा आपण इथे अतिशय उत्साहाने आनंदाने जो इथे साजरा होतोय आणि हे सर्व घडून येते ही सद्गुरु कृपा निश्चितच आहे. सद्गुरु कृपेशिवाय हे शक्य नाहीये, पण त्यासाठी हे सर्व घडवून आणण्यासाठी कोणाला तरी उभं राहावं लागतं आणि कार्य करावं लागतं. बरोबर आहे की नाही? आपोआप तर होणार नाहीये. दे रे हरी नाही होणार ना तसं. हे सगळं साकार करण्यासाठी, हे सगळं तयारी करण्यासाठी प्रति कोणाला तरी प्रतिनिधी महाराज उभं करतात. आणि हे सर्व ही जी आजचा आनंदमय सोहळा आपण बघतोय, हे सर्व आणि सर्व याचं श्रेय अकोलाकर भक्त परिवार यांच्यासाठी जोरदार सगळ्यांनी टाळ्या झाल्या पाहिजे. कारण की हे एकाचं काम नाही, हे टीम वर्क आहे. सगळ्यांनी सहाय्य केलंय, कोणी तन मन धनाने सहकार्य केलेले, त्याच्याशिवाय हे उभं राहणं शक्य नाही. पण हे सगळं घडवून आणण्यासाठी कोणाला तरी एक जबाबदारी घ्यावी लागती. ती जबाबदारी अकोल्यातील सर्वांचे परिचित असलेले नाद ब्रह्म अकॅडमीचे निखिल देशमुख यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.